हॅलो फ्रेंड्स, मी आहे हमीम शेख आणि आपण पाहत माझा असे हमीम युट्यूब चॅनल. मित्रांनो, मी आज आपल्याला gubal cha bajar दाखवणार आहे. तर मग चला की आता आपण बाजारामध्ये जाऊन सगळं काही पाहू. हा तर मित्रांनो, आपण पाहू शकता हे गुबाळमध्ये बसलेले व्यापारी भाजी तरकारी घेऊन बसलेले आहेत. सगळ्यात स्वस्त बाजार म्हणजे gubal cha bajar. जवळपास दहा बारा खेड्याचे लोक इथे बाजार करा-, करण्यासाठी येतात. आपण बघू शकता हे लोक आणि ही बाजारातली गर्दी. नमस्ते. सगळ्यात स्वस्त बाजार म्हणजे gubal cha bajar. आपण बघू शकता हे सर्व प्रकारच्या भाज्या, बटाटे, प्रत्येक नमुना या बाजारामध्ये भेटू शकतो आपल्याला. कसं आहे टमाटे?
टमाटर तीस ला किलो, वीस ला अर्धा, तीस ला किलो, वीस ला पाव, वीस ला एक.
तीस ला किलो. भेंडरा,
वीस रुपये.
मेथीची भाजी का कसं आहे?
वीस वीस फक्त वीस.
टमाटे स्वस्त झालेत मग.
जरा गिरायकाची निघाव फोटो.
निघालेत.
गिरायक.
आपण बघू शकता हे सर्व प्रकारच्या भाजी तरकारी घेऊन व्यापारी सर्व बाजारामध्ये येतात. शिमला मिरची कसं दिलो? ताज्या भाज्या या गुबाळ बाजारामध्ये आपणाला मिळू शकतात.
हो.
हे बघू शकता पाववाले,
मला पोत घेऊन जायचे रे, जायचं.
प्रत्येक वस्तू ही गुबाळ बाजारामध्ये विक्रीसाठी येते आणि आजूबाजूच्या खेड्याचे लोक सगळे बाजार करून इथून घेऊन जातात. फार मोठा आठवडी बाजार भरतो, सोमवारचा बाजार असतो आणि प्रत्येक गावातले लोक येऊन इथे बाजार करतात.
निघाली का?
हे आपण बघू शकता मित्रांनो,
दहाला पिंडी, दहाला पिंडी, दहाला पिंडी.
सगळ्यात स्वस्त बाजार म्हणजे gubal cha bajar.
हो का? तीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये.
हे बघू शकता मित्रांनो, आता इकडे सगळी कपड्याची लाईन आहे. कपड्याचे व्यापारी बसलेले आहेत आपले आपले कपडे घेऊन आणि यामध्ये तरुण तडफदार सुद्धा व्यापारी आहेत जे बेरोजगार आहेत. अशामधलेच एक आमचे गुबाळचे मुश्ताक पटेल हे सुद्धा या बाजारामध्ये आपल्या कपड्याचा व्यापार करतात.
घ्यायचं ते.
आपण बघू शकता हे.
चांगली गोष्ट आहे गिरायक.